मित्रांनो नमस्कार, DEVDATTA MORE DM आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज कराड वडगाव हवेली इथं एक भव्य असं ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये लाखो दिलो की धडकन आपला दशम हिंद केसरी bakasur मैदानात दाखल झाला आणि रंजीत सर आहेत. सर नमस्कार.
नमस्ते
सर काय सांगाल कसं मैदानाचं?
मैदान चांगलं आहे. शिवराय भैया जगताप बैलगाडी क्षेत्रामध्ये कायम एक चांगलं मैदान घेतात आणि ते करून धावतात.
हा हा.
त्यांनी ते मैदान घेतले आज 3 लाख रुपये मैदानाला बक्षीस आहे.
हा. हा.
प्रवेश फक्त 1000 रुपये. चांगलं मैदान आहे.
कुठंतरी काल जरा पावसाचं वातावरण वगैरे झालं, मला फोन वगैरे आले असतील बरेच.
रात्री बराच पाऊस होता कराडमध्ये.
हा.
कराडमध्ये भरपूर पाऊस पडला, पण इकडं थोडासा कमी प्रमाणात होता, त्यामुळं झालं मैदान.
काल दशमी केसरी आपल्या bakasur लाडक्या bakasur ना ज्योतिबाचं दर्शन घेतलं होतं. कसं काय म्हणजे ज्योतिबाचं दर्शन घेणं कसं काय झालं?
इकडं तर आमच्या भागामध्ये नाही का ज्योतिबा आणि ज्योतिबा महात्म्य खूप मोठा आहे.
हा, बरोबर.
मला bakasur ला तिथं ज्योतिबाला न्यायचा होता. काल योगायोग आला म्हणून bakasur तिकडे ज्योतिबाला गेला.
आपल्या मराठी नूतन वर्ष सुरू झालंय, गुढीपाडवा सुरू झाला, तर आपल्या आता दशमी हिंद केसरी आपल्या काय काय आता अपेक्षा असणार, म्हणजे नवीन आपलं मराठी नवं वर्ष आहे काय?
नाही, अपेक्षा कुठलीच राहिलेली नाही, कुठली अपेक्षा राहिलेली नाही.
हा.
फक्त सर्वसामान्य माणसांची बैल वरती आणायचं एवढं तर आमची अपेक्षा आहे.
हम्म.
आणि सर आता कुठंतरी गेल्या वर्षी बिनजोडमध्ये नियोजन जरा फसत होतं. या वर्षी झालेल्या चालूच्या दोन्ही पण बिनजोडच्या मैदानामध्ये bakasur नं विजय प्राप्त केलेला आहे. म्हणजे चालू सीझनला नियोजन पण परफेक्ट व्हायला लागले मुंबईमध्ये. काय सांगाल?
मुंबईमध्ये सचिन शेटचं नियोजन चांगलं असतंय, थोडंसं नशिबाशात असते.
हा.
गेल्या वेळेस थोडासा बॅड पॅच होता, पण यंदा सचिन शेटचं नियोजन चांगलं असतं.
हा. हा.
यंदा तर दोन्ही शर्यत झालेत.
बरोबर. आणि आता सर काय सांगाल, आता आता bakasur चा सुरुवातीचा दिवस आणि आजपर्यंतचा प्रवास काय सांगाल?
bakasur न खडतर प्रवास चालू केला होता आणि आज महाराष्ट्राची किंवा जगभराची अनबान शान झाला.
बर. हा.
त्यामागचं परिश्रम तसं आहे आणि त्यांनी सगळी मोहिलने किंवा मामाने घेतलेला सगळा कष्टाचं हे फळ आहे.
हा. हो.
आज मैदान खरं तर मोठं नामांकित मैदान आहे, तर दरवेळी आपण पाहतो की bakasur एक नवीन चेहरा असतो, पण आज नक्की कसं काय म्हणजे जुना चेहरा असणार का नवीन चेहरा असणार?
हॅट्रिकचा चान्स आहे.
हॅट्रिकचा चान्स आहे म्हणजे प्रेक्षकांना कळायलाच आहे नक्की.
हॅट्रिक चान्स आहे. म्हणजे हिंद डबल हिंद केसरी जोडी आता परत एकदा आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सर काय सांगाल, आता मोहिल शेठ पण तुमच्या बरोबर आहेत. बरेच वाईट काळातून इथपर्यंत पोहोचलेले आहेत. बऱ्याच वेळा ट्रोल करण्यात आलं, बऱ्याच काही अडचणी आल्या, पण त्यांनी कधी बोलून कधी दाखवलं नाही. ते प्रत्येक वेळेस म्हणत आलेत की आम्ही कधी बोलणार नाही, जे काय असेल ते आपला बैल म्हणजे bakasur आमचा तो स्वतः पळून ते सिद्ध करून दाखवतो, आम्हाला कोणाला काही उत्तर द्यावं लागत नाही किंवा बोलावं लागत नाही.
नाही, मोहिलला त्यांच्या घरातल्यांनी सांगितलंय बोलून कुठली तो गोष्ट दाखवायची नाही.
हा.
बरोबर, नक्की.
तुझ्याकडे bakasur नावाचं एक ब्रह्मास्त्र आहे,
बरोबर, नक्कीच नक्की.
हा, बरोबर.
ते तुला जे तुझ्या मनात आहे ते bakasur ला साध्य करून दाखवल.
हा.
त्यामुळे तू कुठली गोष्ट बोलून दाखवू नको.
हा.
तुझ्या मनात आहे ते तुझा देव आहे, तुझ्या नशिबात आपल्याला जो देव आहे तो
नक्कीच, कारण बरोबर.
बरोबर.
देव तुला सगळं काही साध्य करून दाखवतो.
कारण आता आतापर्यंत आम्ही बघतो की खूप सारे म्हणजे मोहिल शेठ पण यांना खूप ट्रोल करतात, पण मोहिल शेठ यांचा स्वभाव शांत आहे, कारण त्यांना माहिती आहे माझा देव bakasur आहे आणि तो मी नाही तरी माझा देव bakasur उत्तर देतोच आणि तो देतोच, कोणत्याही ठिकाणी जाऊ द्या तो 100% देतो. आणि त्यामुळे मोहिल शेठ यांचं थोडक्यात व्यक्तिमत्व शांत आणि संयमी झालंय, एकदम शांत आणि संयमी, सगळ्यात मिसळून जाणार, सगळीकडे शांत असं, कारण bakasur त्यांचा सगळं करून दाखवतो त्यांना.
नाही ते कधीच कुठली गोष्ट काही बोलत नाही.
बरोबर, नक्कीच.
म्हणजे कुठल्या त्याच्यात तुमचा पैरा असो किंवा काय असो, तर कधी कुणाला म्हणजे कुणाला द्या कुणाला देऊ नका, कुठला पैरा आहे तो कधी कुणाला विचारत बी नाही काय नाही.
हम्म. बरोबर. नक्की.
त्याला मामाने सांगितलं की बैला उद्या घेऊन जायचं आहे, तिथे सकाळी बैलाचा आवरतो, बैलगाडीत भरतो मिळतो. जेव्हा अड्ड्यात जेव्हा जोट्यात बैल येईल तेव्हा त्याला कळतं की बाबा आपला हा पैरा आपल्या बरोबर आहे.
हा.
म्हणजे कोणाला काही विचारतच नाही कोणाचा पैरा आहे काय आहे, त्याला त्याचं काही घेणं देणं नसतंय.
बर. आणि सर आता कुठंतरी आपला bakasur हा तुम्हाला आता सगळ्यांनाच माहिती आहे की प्रत्येक मैदानामध्ये एका नवीन चेहऱ्याबरोबर पळत असतो आणि तो त्याला गुलाल मिळवून देतो. आणि आपण म्हणण्यापेक्षा असेच बरेच बैलगाडी मालक आहे, आम्ही पण बऱ्याच जणांना भेटत असतो, ते म्हणत असतात की या बैलगाडी क्षेत्रामध्ये एकमेव असा बैल आहे की जो 2 नंबर 3 नंबर किंवा कुठल्याही बैलाबरोबर घेऊन गुलाल करण्याची किंवा गुलालात गाडी ठेवण्याची धमक कोणाचाच असेल तर ती bakasur मध्येच आहे फक्त.
नाही काय होतंय, टॉपच्या बैलाबरोबर पळायला ज्यांच्या रोज गुलाल आहे त्यांच्याबरोबर रोज गुलाल करून त्यांच्या चेहऱ्या कुठला हास्य येत नाही.
हम्म. बरोबर. बरोबर.
त्यांच्या नशिबात कधी गुलाल नाही, त्यांना गुलाल आणून देणं आणि त्यात त्यांच्या चेहऱ्यावरच आनंद
हा. हा.
आनंद आनंद.
हा.
बघणं हे योग्य असं मला वाटतंय.
हा.
नक्कीच.
बरोबर आहे की सर.
आतापर्यंत म्हणजे bakasur ने खूप जणांना चेहऱ्यावर आनंद पण आणून दिलाय खूप जणांच्या, आणि अजूनही तो नवीन चेहरे उजेडात आणणार 100%.
100% हो, म्हणून म्हणलो. हो,
नक्कीच नक्कीच. चालेल, तुम्हाला आजच्या माझ्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज म्हणजे हिंद केसरी जोडीत धावणार आहे, त्यामुळे काय बोलायला नको. नक्कीच गुलाल आपलाच असेल. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.